शिक्षकांच्या कमतरतेमुळे लोणारा शाळा व्यवस्थापन समितीने चक्क शाळेला लावले कुलूप. गोंदिया जिल्ह्यातील पंचायत समिती तिरोडा केंद्र गांगला अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणारा येथे शिक्षकांच्या कमतरतेमुळे गावातील शाळा व्यवस्थापन समितीने चक्क शाळेला कुलूप लावल्याचा धक्कादायक प्रकार दिनांक पंचवीस जानेवारीला सकाळच्या दरम्यान समोर आला. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत शिक्षकांची संख्या कमी असल्याने गेल्या एका वर्षापासून लोणारा शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर याचा विपरीत परिणाम झाला आहे. याबाबत प्रशासनाला अनेक वेळा कळवूनही कोणीही लक्ष दिले नाही. अखेर शाळा व्यवस्थापन समितीनेच शाळेच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावले. लोणारा गावातील शाळेत पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग आहेत आणि येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या चौऱ्याऐंशी आहे, ज्यामध्ये फक्त दोन शिक्षक एकत्र वर्ग शिकवत आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना समान शिक्षण मिळू शकत नाही. या शाळेत आणखी तीन शिक्षक उपलब्ध करून देण्यासाठी गट शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे, परंतु या शाळेत शिक्षक न मिळाल्याने कंटाळलेल्या शाळा व्यवस्थापन समितीने शाळेच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावून निषेध केला. ज्यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तेजराम मेश्राम, उपाध्यक्ष सीमा बांते, सदस्य कृष्णा हिंगे, देवेंद्र बांते, विकास खंगार, उमराज उके, संगीती बांते, सोपान बांते, सीमा मेश्राम, अनिशा मेश्राम आणि गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. प्रशासन या शाळेला शिक्षक देणार काय, आता याकडे सर्व ग्रामवासियांचे लक्ष लागून आहे.